नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी तुम्हाला भेटायला आलो आहे, तुमच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करतो आहे ते अशा विषयावर की त्याचा राजकारणाशी म्हटलं तर काहीच संबंध नाही आणि म्हटलं तर संबंध आहे पण. मी सातत्याने मी म्हण सांगत असतो की मी काही कोर राजकारण सोडून पण मी इतर विषयांवर टे व्हिडिओज करत असतो आणि हा जो विषय आहे तो माझ्या मातृभाषा म्हणजे मराठीशी रिलेटेड आहे, मराठीच्या अपमानाशी रिलेटेड आहे. मला मराठी महाराष्ट्रामध्ये मराठीकडे दुर्लक्ष केलेला असा मुद्दा आहे, म्हणून म्हटलं याच्या या संदर्भात तुमच्याशी संवाद साधावा. पण त्या अगोदर नेहमीचंच माझं अपील, व्हिडिओ पाहत असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सगळीकडे व्हायरल करण्याचा प्रयत्न करा आणि मुख्य म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मुद्द्याकडे येतो. तो मुद्दा आहे की मी दोन दिवस मी तुम्हाला सातत्याने सांगतो की मी नेहमी फिरत असतो अखंड महाराष्ट्रात की हिंदुस्थानभर, पण मी जिथे जिथे संधी मिळते तिथे फिरायला जातो. ते राजकीय दौरे असतात, निरनिराळ्या प्रकारची चौकशी करायची असते, मित्रांना भेटायचं असतं. मी दोन दिवसापूर्वी नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वरला गेलो होतो, सहपरिवार गेलो होतो ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला. गेल्या वर्षी पण गेलो होतो, तीन चार दिवस राहिलो होतो. ह्या दोन त्यावेळेला काही गोष्टी माझ्या नजरेत आल्या होत्या, ते म्हणजे पण मी त्याकडे तेवढं गांभीर्याने पाहिलं नाही, म्हटलं काहीतरी असेल. ह्या वर्षी गेलो तर त्याच गोष्टी मला प्राश प्राकर्षाने मला प्रकर्षाने त्या दिसल्या, जाणवल्या, फील झाल्या, कळलं की नाही. म्हणून मी म्हटलं की याची काहीतरी याच्याबद्दल बोलावं. तो विषय होता की जेव्हा तुम्ही त्र्यंबकेश त्र्यंबकेश्वराच्या मंदिरामध्ये जाता, त्या मंदिराच्या परिसरामध्ये अनेक साईनबोर्ड असतात. कुठे गेला तरी डावीकडे वळा, उजवीकडे वळा, त्यांच्या विविध प्रकारच्या सूचना असतात. तसंच इथे ज्योतिर्लिंग आहे, हे खोल आहे, त्यामुळे तुम्हाला आतमध्ये जात जायला मिळत नाही. तर तुम्हाला ज्योतिर्लिंगाचं दर्शन करण्यासाठी तुम्हाला आरसा लावलेला आहे त्याच्यावर, त्याच्यात जर तुम्ही दर्शन घ्या ते बरोबर आहे, ते चांगलं दिसतं. प्रचंड गर्दी अखंड हिंदुस्थानमधनं हे या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी सातत्याने लोक येत असतात. आणि आता श्रावणाची सुरुवात होते म्हटलं तर काय बघायलाच नको. दोन प्रकारे त्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन होते. एक जनरल लाईन असते जी तासनतास चालते. मी त्या लाईनमध्ये पण एक दिवस बघितलं, जवळजवळ दीड तास लागला एवढी म्हणजे ऑड डे असून पण, बुधवार असून पण. गुरुवारी आम्ही परत गेलो, ते दोनशे रुपयात दोनशे रुपयाचं कुपन काढून ते तुम्हाला दर्शन मिळते. तिथे पण बरीच लाईन येते, तिथे मला जवळजवळ दीड तास लागला आणि अगोदर काहीच गर्दी नव्हती, ते जनरल लाईनमध्ये पण दीड दोन तास लागले.
बरं, येणाऱ्या भाविकांबद्दल इतकी गैरसोय आहे तिकडे की ते दोनशे रुपयाचं कुपन घेण्यासाठी तुम्हाला अर्धा मैल चालत जावं लागतं. कुशावरच्या इथे त्याचं जे पाण्याचं तळं आहे त्या तळ्याच्या बाजूला एक छोटंसं ऑफिस आहे आणि एका माणसाला एकच ते तिकीट देतात. म्हणजे तुम्ही दहा माणसं गेली तर दहा लोकांनी लाईनमध्ये उभं राहायला पाहिजे, कळलं की नाही? असं सगळं दुर्लक्षित असं ते देवस्थान आहे. मॅनेजमेंट दुर्लक्षित आहे, मॅनेजमेंटच्या प्रभाव कुठेही जाणवत नाही. पण मला जे दिसलं ते माझ्या मराठी भाषेचाकडे जे काय सातत्याने दुर्लक्ष चाललं आहे, त्या तुम्ही जनरल याच्यानं जा किंवा त्या दोनशे रुपये भरून जा, निरनिराळ्या प्रकारच्या ते लाऊडस्पीकरवरून अनाऊन्समेंट अनाऊन्समेंट करत असतात. त्यातल्या मी तरी आतापर्यंत तिथे मराठी भाषेतली अनाऊन्समेंट ऐकली नाही. अभि महाराज को भोज लग रहा है वगैरे वगैरे या सगळ्या सातत्याने हिंदीमध्येच त्याच्या सूचना येत असतात लाऊडस्पीकरवरनं. दुसऱ्या बाजूला तुम्ही त्या दर्शनाच्या दर्शन रांगेमध्ये उभे राहतात, ते सा चारही बाजूनी डिजिटल देखील त्यांच्या सूचना येत राहतात. त्या मी बघितल्या सगळीकडे, त्या सूचना फक्त हिंदी आणि इंग्रजीमध्येच आहेत सातत्याने. दोन तास माझं ते the onscreen दर्शन बघत असताना मी या सूचना वाचत होतो, सगळ्या हिंदीत मरा हिंदीत आणि इंग्रजी, हिंदीत आणि इंग्रजीत. आणि मला काही राहवलं नाही. म्हटलं मी गेल्या वर्षी आलो त्यावेळेला पण हेच पाहिलं होतं, आत्ता पण तेच पाहिलं. आता मराठीचा इश्यू महाराष्ट्रामध्ये गाजतोय. माझ्या मनात असं हे आलं की फक्त हिंदी आणि इंग्रजीमध्ये सगळ्या डिजिटल सूचना पण आहेत, ज्या लिहिलेल्या सूचना आहेत साईनबोर्डवर त्या देखील हिंदी आणि इंग्लिशमध्येच आहेत. म्हणजे त्र्यंबकेश्वर हे महाराष्ट्रातच आहे ना, महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यामध्येच त्र्यंबकेश्वर आहे ना. मग इकडचे लोकप्रतिनिधी, खासदार आहेत, आमदार आहेत, जिल्हा परिषदेचे स सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य, हे काय करतायत? ह्यांच्या ही गोष्ट कधी ध्यानात आली नाही का? म्हणून म्हटलं आता ह्या वेळेला काय थांबायचं नाही. मी माझ्या प पत्नीला आणि मुलाला बराच वेळ ताटकळत ठेवलं आणि मी त्यांच्या ऑफिस शोधत तिथे ऑफिसमध्ये जायला पण तुम्हाला पुष्कळ त्या तिकडच्या सिक्युरिटी गार्डशी, सुरक्षा रक्षकांशी वादविवाद करून जावं लागतं. मी शेवटी सांगितलं की मी पत्रकार आहे, मला तिकडे तुमच्या मुख्य माणसाला भेटायचं आहे. तिथे कोणीच नव्हतं ऑफिसमध्ये, कुठेतरी मला वाटतं त्यांच्या परचेस डिपार्टमेंटचा माणूस होता. मी तो म्हणाला कशाला भेटायचं? म्हटलं मी तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही कन्सर्न आहात का तर तुम्हाला सांगतो. म्हटलं माझ्या काही सूचना आहेत आणि मला काही तक्रारी करायच्या आहेत. तो म्हणाला तिथे दुसऱ्या ऑफिसमध्ये जा त्यांच्या बाजूला. तिथे गेलो तर तिकडच्या अधिकाऱ्याला मी सांगितलं कशाला भेटायचं तुम्हाला इकडे, म्हटलं ट्रस्टीज वगैरे आहेत का? तर म्हणे इथे आता ट्रस्टीज कोण नाही. आणि तर म्हटलं कोणा, तर म्हटलं माझ्या ह्या अशा सूचना आहेत की ते एकही अनाऊन्समेंट मी आता दोन गेल्या वर्षी पण आलो, ह्या वर्षी पण आलो, तर एकही सूचना मला तुमच्या लाऊडस्पीकरवरच्या मराठीत नाही. तो नाही नाही मराठीमध्ये आहे ना, तुम्हाला ऐकवतो. म्हणून त्यांनी काय तिकडचे त्या इन्स्ट्रुमेंटवरचे दोन चार हे फिरवले आणि म्हणाला ऐका. म्हटलं काहीच ऐकायला येत नाही, मराठीमध्ये सूचना कुठे आहेत? म्हटलं मला काय इथे येऊन तुमच्याकडे खोटी कंप्लेंट नाही करायची आहे, मी दोन दिवस सतत येतोय मंदिरामध्ये, ऐकतोय, सगळ्या हिंदीतल्या सूचना आहेत. तो गप्प झाला. मग म्हटलं इथे तुमच्याकडचे सगळे जे साईनबोर्ड आहेत ते फक्त इंग्रजी आणि मराठीमध्ये, इंग्रजी आणि हिंदीमधलेच आहेत, मला त्याबद्दल तुमच्याशी करायचं. तो म्हणाला आमचे सी यू आहेत जोशी का काहीतरी नाव सांगितलं त्यांनी, हां, तर ते म्हणाले तिकडे बसले, तिकडे जाऊन त्यांना भेटा. तो यंग पोरगा होता, तर ते मी मी त्याला माझी ओळख करून दिली आणि सांगितलं की मला मी अशाबद्दल तुमच्याशी आले. तो म्हणाला खरंच आहे का? म्हणतो तुम्ही आता ज्या माणसाने तुमच्याकडे माझ्याकडे तुम्हाला पाठवला तोच माणूस ते डी डीच्या कडे. म्हणजे तुमच्या लक्षात नाही आलं का? तुम्ही सी ई ओ, तुम्हाला कळलं नाही की म्हटलं त्र्यंबकेश्वर महाराष्ट्रातच आहे ना, महाराष्ट्राला नाशिक जिल्ह्यामध्येच आहे का ना, हे तुम्हाला कळत नाही म्हटलं. मी सौम्यप्रमाणे सांगितलं त्याला. माझी म्हटलं तक्रार वजा ही तुम्हाला सजेशन आहे, इमिजिएटली म्हटलं मराठीमध्ये मराठीला प्राईम द्यायला पाहिजे. तर नाही म्हणे ते गुजराती येतात. ते म्हटलं सगळ्या मला त्या भाविक येतात याच्याबद्दल माझं काही ऑब्जेक्शन नाही. जगातल्या कानाकोपऱ्यातनं लोक येऊ देत, तिथे सर्व भाषिक येऊ देत, माझा कुठल्याही भाषेला विरोध नाही आहे. मी फक्त तुम्हाला सांगतोय की माझी जी मातृभाषा मराठी आहे, महाराष्ट्राची राज्यभाषा आहे, त्याच्यामध्ये तुमचा तुमची अनाऊन्समेंट का होत नाही? ते मुद्दामून झालं आहे की अन अनावधानाने झालेलं आहे, नकळत झालं आहे तुमच्या हातातनं? हे साईनबोर्ड म्हटलं सगळं त्या त्या सी ई ओला ते माहितीच नाही. तो म्हणा असं आहे, मी बघतो. म्हणजे बघतो ना, तुम्ही ह्याच्यावर तर काही कार्यवाही करा. म्हटलं तुमचे ट्रस्टीज कुठे आहेत? ते म्हणजे आता ट्रस्टीज नाही आहे, हे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटच्या अंडर सध्या मंदिर आहे. तर म्हटलं डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजे महा महा महाराष्ट्र सरकारचाच अधिकारी आहे ना म्हटलं डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, त्यांच्या हे लक्षात आलं नाही आहे किंवा तुम्ही ते आणून दिलेलं नाही, ते इथे व्हिजिटला येत नाहीत का म्हटलं? इथे एवढे लोकप्रतिनिधी आहेत, ह्यांच्या कोणाच्या तक्रारी आल्या नाहीत का तुमच्याकडे? तर मी म्हटलं मी ह्या विषयावर व्हिडिओ करणार आहे मुंबईत गेल्यावर, जाणून बुजून म्हटलं आता मी व्हिडिओ करणार आहे आणि सर्व जनतेला सांगणार आहे की त्र्यंबकेश्वर हे महाराष्ट्रातलं एक जागृत देवस्थान आहे, जिथे हजारो लाखो अखंड हिंदुस्थानमध्ये लो लोक येतात आणि तिथे आमच्या मराठी भाषेतले कुठलाही साईनबोर्ड नाही, डिजिटल साईनबोर्ड पण मराठीमध्ये नाही. तिकडे होणाऱ्या सगळ्या सूचना ज्या लाऊडस्पीकरवर दिल्या त्या हिंदीमध्ये होत आहेत. याचा लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, जिल्हा जिल्हा परिषदेचे सदस्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, पंचायत समितीचे अध्यक्ष, सदस्य यांच्या किंवा राजकीय पक्षा, सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनामध्ये ही गोष्ट आलेली नाही का की बिनधास्तमध्ये दिवसाढवळ्या आपल्या मराठी भाषा भाषेकडे दुर्लक्ष केले चाललेलं आहे आणि इतर प्रांतातनं येणाऱ्या भाविकांबद्दल माझं काहीही ऑब्जेक्शन नाही. त्यांच्या सुखसोयीसाठी तुम्ही हिंदी आणि इंग्रजीमध्ये सगळे साईनबोर्ड लावलेत. इकडे म्हटलं महाराष्ट्रातले भाविक इथे येत नाहीत का? त्यांना या सूचनांची जरुरी नसते का? मित्रांनो, मला जे काय आत्ता ह्यांच्याबद्दल वाटलं ना ते मी पाहिलं माझ्या डोळ्याने. तिकडे जाऊन त्यांच्या सी ई ओला भेटलो, त्यांचं त्या सी ई ओशी आणि माझं जे काय चर्चा झाली एक दहा मिनिटाची किंवा पाच मिनिटाची, त्याचं मी फलित तुम्हाला सांगितलं. आणि मी आता इकडे ह्या व्हिडिओद्वारे व्हिडिओच्याद्वारे देखील तुम्हाला सर्व मराठी भाषिकांना आणि नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरमध्ये असलेल्या सर्व खासदार, एक खासदार, आमदार, जिल्हा परिषदेचे सदस्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, पंचायत समितीचे अध्यक्ष यांच्याही निदर्शनास गोष्ट आणून देते की इमिजिएटली वॉर फुटिंगवर त्वरित मराठी भाषेमधले नामफलक सगळीकडे लागायला पाहिजेत. तिकडचे ज्या अनाऊन्समेंट होतात त्या प्रायमरी फक्त मराठीमध्येच व्हायला पाहिजेत, कळलं की नाही? आणि तरच तर आणि तरच हे जर मराठीमध्ये सगळीकडे लागलं तर येणाऱ्या भाविकांना पण कळेल की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी भाषेतच हे सगळं दिसतं. इतरांच्या सुखसोयीसाठी तुम्हाला आपल्या भाषेचा भाषा दुर्लक्षित करण्याची काही आवश्यकता नाही आहे. झालं तेवढं पुरे झालं. इमिजिएटली म्हटलं हे व्हायला पाहिजे. तर ही गोष्ट मी त्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे सी ई ओच्या. मी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला देखील पत्र लिहून कळवणार आहे हे गोष्टी तर तुम्ही तात इमिजिएटली त्याच्यावरची ॲक्शन घ्या आणि सर्व ज्या सूचना फलक आहेत तुमचे ते सगळे मराठीमध्ये लावा. जिथे महाराष्ट्रात येणार त्यांना त्यांना नाही कळलं ते दुसरं मा जिथे मराठी पण शेकडो भाविक येतात त्यांना विचारतील ते. यासाठी मी हा व्हिडिओ करते. मित्रांनो, तुम्हाला जर मी जे काय बोललो तुम्ही जर ते पाहिलं असेल, तुमच्या ही गोष्ट ध्यानात आलेली असेल तर ही गोष्ट सर्वांना हा माझा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करा आणि तुमच्या ज्या काही याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया आहेत त्या न न म्हणजे न विसरता माझ्या या चॅनलवर लिहा. अत्यंत म्हणजे सुसंस्कृत भाषेमध्ये लिहा. आणि मी जे सांगितल्याप्रमाणे माझा रिसर्च चालू आहे काही विषयांवरचा, तो झाल्यावर मी इतर विषयांवर देखील व्हिडिओ करणार आहे. तोपर्यंत प्लीज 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 हा डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहे त्याचं त्याच्याबद्दलचं जे काय माझं बोलणं झालं त्यांना मी पत्र लिहिणारच आहे. तर माझे ते पुढचे काही व्हिडिओ येईपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.